77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीमध्ये राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजवंदन. द्रौपदी मुर्मू यांना मानवंदना. युरोपियन युनियनचे अँटोनिया कोस्टा आणि उर्सुला वॉन डेर लेयन यांचीही मुख्य अतिथी म्हणून उपस्थिती. दिल्लीच्या कर्तव्यपथावर चित्ररथांसह भारताच्या वैविध्यतेचं दर्शन. महाराष्ट्राच्या चित्ररथांसह इतर राज्यांनी घडवलं संस्कृतीचं दर्शन. यंदा महाराष्ट्राच्या चित्ररथाचा कर्तव्य पथावर संचलन. महाराष्ट्रातील गणेशोत्सवांच्या संकल्पनेवर यंदाचा चित्ररथ ढोल ताशा लेझिमच्या गजरात घडवलं संस्कृतीचं आणि एकोप्याचं दर्शन. प्रजासत्ताक दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून वीर जवानांना आदरांजली. दिल्लीतील राष्ट्रीय युद्ध स्मारकावर वाहिली आदरांजली. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्लांना राष्ट्रपतीच्या हस्ते अशोक चक्र प्रदान. आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्रातील कामांचा सन्मान. अशोक चक्र प्रदान झालेले पहिलेच ठरले अंतराळवीर. प्रजासत्ताक दिनानिमित्त मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानामध्ये मुख्य शासकीय ध्वजवंदन संपन्न. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते करण्यात आलं ध्वजवंदन. राज्यभरात त्या त्या जिल्ह्यांमध्ये पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजवंदन, तर ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते झेंडावंदन संपन्न. केंद्र सरकारकडून 2026च्या पद्म पुरस्कारांची घोषणा. महाराष्ट्रातील 15 जणांना पद्म पुरस्कार जाहीर. सामाजिक कार्यासाठी गुरुकुंज मोजरीचे जनार्दन मोघे, तर उद्योग क्षेत्रामध्ये ऑफशोरचे उद्योजक अशोक खाडेंनाही पुरस्कार घोषित. राज्यातील 75 पोलिसांना राष्ट्रपती पदक जाहीर. 31 शौर्य, 4 उल्लेखनीय तर 40 गुणवत्ता सेवेसाठी राष्ट्रपती पुरस्कार. पोलीस, अग्निशमन दल, होमगार्ड आणि नागरी संरक्षण दलातील जवानांच्या शौर्याचा गौरव. आदिवासी लॉंग मार्चच्या आयोजकांनी घेतली मंत्री गिरीश महाजनांची भेट. गिरीश महाजनांची लॉंग मार्चच्या शिष्टमंडळासोबत सकारात्मक चर्चा. उद्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक घेण्याचं महाजनांचं आश्वासन. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.